नमस्कार मित्रांनो, अ, बघा, जिल्हा न्यायालयाची जे प्रोसेस चालू झाली त्याच्यामध्ये शिपाई पदाची प्रक्रिया जी होती आज पाच तारखेपर्यंत त्यांना कागदपत्र संदर्भात होतं आणि उद्यापासून बऱ्याच ठिकाणच्या काहींच्या कौशल्य चाचण्या सुरू होत्या. उद्यापासून म्हणजे एवढ्या दोन तीन दिवसात कौशल्य चाचणी सुरू होत आहे. तर कौशल्य चाचणीला जा म्हणजे चापल्य स्वच्छता व चापल्य चाचणीला जात असताना बऱ्याच विद्यार्थ्यांना एक संभ्रम होता. बऱ्याच विद्यार्थ्यांना सर व्हिडिओ बनवायचं, कौशल्य चापल्य चाचणी कशी असते, कशा पद्धतीने केलं पाहिजे, पेश पोशाख कसा पाहिजे, जाताना काय काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने केलं पाहिजे, कामाचं स्वरूप काय असतं, सगळं काही मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. खाली व्हिडिओची लिंक दिसते, त्या ठिकाणी डायरेक्टली तुम्हाला चॅनलचा तो व्हिडिओ दिसतोय, त्याच्यावरती क्लिक करा आणि तो व्हिडिओ तुम्ही पहा. रिलेटेड व्हिडिओजमध्ये मी तो व्हिडिओ टाकलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाहिजे. संपूर्ण माहिती कोर्ट भरती संदर्भातली संपूर्ण माहिती मी त्या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. त्या ठिकाणी तुम्ही जाऊन पूर्णपणे तो व्हिडिओ पाहायचा आहे. आणि कोर्ट भरतीच्या इथून पुढच्या सगळ्या अपडेटसाठी चॅनलला पण आपल्याला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं, कारण का अतिशय महत्त्वाची माहिती त्या ठिकाणी कोर्ट भरतीच्या कौशल्य चाचणी आणि चापल्य चाचणीबद्दल दिलेली आहे. ओके, धन्यवाद सर्वांना. पाहू.